हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी एक पौष्टिक आणि टेस्टी असा डोशाचा प्रकार बनवणार आहे. तर स्प्राउट डोसा बनवते मी. त्यासाठी मी एक वाटी मोड आलेली मटकी, एक वाटी मोड आलेले मूग, त्याचप्रमाणे एक वाटी मोड आलेले चणे, त्यानंतर 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि 6 ते 7 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर हे सगळे मोड मी घरीच आणलेले आहेत. तर तुम्हाला एवढा वेळ नसेल तर तुम्ही रेडी मोड बाजारामध्ये जे भेटतात विकत तर ते आणले तरी चालण्यासारखं आहे. तर आता हे सगळे मोड मिक्स करून मी एका मिक्सरच्या जारमध्ये घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये मी घातलेलं आहे 1 ग्लास पाणी आणि आता आपल्याला हे अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे स्प्राउटचं वाटलेलं पीठ आपलं रेडी झालं आहे. तर बघू शकता अगदी बारीक स्मूथ अशी त्याची पेस्ट रेडी झालेली आहे. तर आता मी ती एका पातेल्यामध्ये काढून घेते. त्यानंतर त्यामध्ये घातलेलं आहे चवीनुसार मीठ. मी यामध्ये सोडा वगैरे कशाचा वापर, बेकिंग पावडर, सोडा वगैरे किंवा इनो काही एक यूज केलेलं नाही आहे. बस फक्त चवीनुसार मीठ घातलं आहे. आणि हा अगदी इन्स्टंट डोसा रेडी होतो. याला काय पीठ आंबवण्यासाठी, भिजवण्यासाठी वगैरे ठेवायची गरज नाही. पीठ वाटलं की आपण लगेच डोसा बनवू शकतो. तर आता मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे, त्यावर घातलेलं आहे थोडंसं तेल. तर तुम्ही तेल नसेल खात तर तुम्ही तूप, बटर वगैरे यूज करू शकता. त्यानंतर डोसा पसरवून घेतलेला आहे. तर आता हा डोसा तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान करायचा आहे, मोठा किंवा पातळ, जाड, तुम्हाला जसा आवडेल त्या टाईपमध्ये तुम्ही बनवू शकता. तर आता डोसा आपला पसरवून झालेला आहे. तर त्यानंतर आता मी त्यावरून थोड्याशा भाज्या घालून घेणार आहे. तर घरामध्ये ज्या काही भाज्या अवेलेबल होत्या त्या मी घातलेल्या आहेत. तर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली भरपूर, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि त्यानंतर घातलेला आहे गाजर, तर हे किसून घातलेलं आहे. आणि नंतर घातलेले आहे बारीक चिरलेला टोमॅटो. तर तुमच्याकडे ज्या कोणत्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही घालू शकता. म्हणजे स्वीट कॉर्न म्हणा किंवा सिमला मिरची बारीक चिरून म्हणा किंवा बीटही खूप हेल्दी असतं तर ते घातलं तरी चालेल, किंवा चीज किसून घातलं तरी लहान मुलांना तर खूप आवडेल मग तसं. तर मी माझ्याकडे ज्या अवेलेबल होत्या त्या भाज्या घातलेल्या आहेत आणि वरून परत थोडंसं तेल घालून आता त्याच्यावर झाकण ठेवून डोसा मी शेकून घेणार आहे. तर आता आपली एक बाजू छान अशी भाजली गेलेली आहे. तर मी आता पलटी करून दोन्ही बाजू शेकून घेणार आहे. तर तुम्ही अगदी एक बाजू जरी शेकली फक्त तरी चालू शकते, पण मला कुरकुरीत असं बनवायचा होता तर मी दोन्ही बाजू छान अशा भाजून घेतलेल्या आहेत.
तर नेहमी आपण मोडांपासून उसळ वगैरे बनवतो, तर हा कधीतरी असं थोडंसं काहीतरी वेगळं ट्राय केलं तर मुलंही आवडीनं खातात आणि अगदी लहानांपासून ते वयस्क लोकांपर्यंत सगळ्यांसाठी पौष्टिक अशी रेसिपी आहे आणि अगदी झटपट तयार होणारी आहे. तर आता मी ती प्लेटमध्ये काढून घेते. तर बघू शकता कलर तर खूप छान दिसतोय अगदी आणि टेस्ट पण अगदी अप्रतिम आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. तर मी एका प्लेटमध्ये 2 डोसे काढून घेतलेले आहेत. त्यानंतर एका वाटीमध्ये मी ही शेंगदाण्याची चटणी बनवली. तर बस फक्त 2 साहित्यापासून बनवलेली ही चटणी आहे. भाजलेले शेंगदाणे आणि भरपूर अशी कोथिंबीर, कोथिंबीरीचे देठ, त्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ आणि अगदी पाव चमचा साखर घातले आणि पाणी घालून याची पेस्ट बनवले आणि त्याला बस मोहरीचा तडका दिलेला आहे. तर अगदी साधी सिंपल पण खूप टेस्टी अशी ही चटणी पण रेडी झालेली आहे. आणि त्यानंतर ही लाल सुक्या मिरच्यांची ती एक चटणी मी बनवलेली होती कोरडी, तर ती एक सर्व केलेली आहे. तर तुम्ही कशासोबत अगदी कोणत्याही उसळ भाजीसोबत जरी खाल्ला तरी हा डोसा खूप छान लागतो. तर एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. तर ही स्प्राउट डोशाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you.